नमस्कार, मी Swara Chalke आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे, तर माझी फर्स्ट ऑर्डर, मी छोटासा बिझनेस सुरू केलेला आहे, तर ती माझी पहिली फर्स्ट ऑर्डर आहे, ती कंप्लीट झाली. तुमच्याबरोबर शेअर करायची होती, तर तुम्हाला दाखवते. हे सॅटिनचं क्लोथ आहे. हा एक्सल, लार्ज, मीडियम आणि स्मॉल. हा मीडियम आहे आणि हे दोन स्मॉल आहेत. हे अशा प्रकारचे क्रंचेस मी बनवते घरी. आणि अशाच आपल्या व्हिडिओ, हे तुम्हाला क्रंचेस कसे वाटले हे एकदा कमेंट्स करून नक्की सांगा. आणि अशाच वेगवेगळ्या नेक्स्ट टाईम नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला हे कसे बनवतात हे मी दाखवणार आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारचे क्रंचेस, हेअर क्लिप वगैरे आपण बनवतो. तर प्लीज माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.
Order करा.